आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. आज 8 मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रांमध्ये महिलांसमोर उभी ठाकणारी विविध आव्हानं लक्षात घेता सर्व महिला आणि मुलींच्या हक्क, समानता आणि सक्षमीकरणाला गती देण्याच्या उद्देशानं कृतीला गती देऊया ही यंदाच्या जागतिक महिला दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. जगभरात साजरा होणाऱ्या या आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं महत्त्व काय, त्याचा उद्देश काय आणि यंदाच्या मध्यवर्ती संकल्पनेला अनुसरून हा दिवस कसा साजरा करावा हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे आर्किटेक्चर, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा अमीट ठसा उमटवणाऱ्या एका महान व्यक्तिमत्वाला, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी अर्थात SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव मॅडम यांना आज आम्ही आमंत्रित केलं आहे. चक्रदेव मॅडम, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आणि खूप खूप धन्यवाद, मला इथे आमंत्रित केलं आपण आणि माझे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची एक संधी दिली आहे.
मॅडम, खरं तर आज महिलांनी प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की महिला दिन केवळ शुभेच्छा देण्यापुरता मर्यादित नसून त्यांच्या प्रयत्नांचा सन्मान करण्याचा खरा दिवस आहे.
बरोबर, अगदी बरोबर. आपण कितीतरी दिवस साजरे करतोच ना, तर ते साजरे करतो याचा अर्थ तो विचार काही आपल्या मनामध्ये वर्षभर नसतो असं नाही आहे. आणि जसं वाढदिवस करतो तसंच समजणं आहे. त्यामुळे ह्या दिवशी पुन्हा एकदा सगळ्यांनी मनात असलेली महिलांबद्दलची कृतज्ञता आणि त्यांनी केलेलं कार्य, समाजामध्ये त्यांचं असलेलं अस्तित्व आणि त्यांनी दिलेलं योगदान, ह्या सगळ्यांचा विचार आज समर्पकपणे करायचा. आणि त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा त्या विचारांना उजाळा देण्याची संधी मिळते. आणि दृष्टिक्षेप मधनं सुद्धा तेच तर करतोय ना आपण.
खरंच.
दृष्टिक्षेप मध्ये मला प्रश्न विचारले तर मी पुन्हा एकदा ते सगळं काही जे आजूबाजूला अस्तित्वात आहे, मुख्य म्हणजे SNDT महिला विद्यापीठामध्ये आहे, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी उजाळा देऊ शकणार आहे. त्यामुळे पुनश्च तुमचा सगळ्यांचा एक धन्यवाद या सगळ्यांना उजाळा देण्यासाठी जागतिक महिला दिनाच्या दिवशी. आणि सगळ्यांना शुभेच्छा, संपूर्ण महिला जातीला शुभेच्छा आणि त्याचबरोबर आमच्या पुरुष जातीला सुद्धा, कारण दोन्ही मिळूनच तर सगळं चाललंय.
बरोबर, हे सर्वसमावेशकच असायला हवंय तसंही.
अगदी.
मॅडम, समस्त महिला आणि मुलींच्या हक्क, समानता आणि सक्षमीकरणाला गती देण्याच्या उद्देशाने यंदाच्या महिला दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे कृतीला गती देऊया. तर नेमक्या कोणकोणत्या कृतींना गती देण्याची आवश्यकता आहे असं आपल्याला वाटतंय?
कृतीला गती देऊया. किती छान समर्पक आहे ना हे.
<laughs>
कारण की बघ, कृतीच्या आधी विचार येतो आपल्या मनामध्ये. विचार खूप असतात, पण त्या विचारांना सॉर्टिंग करून एका पर्टिक्युलर दिशेला जर आपण नेऊ शकलो तर त्या विचारांना ती कृती होते आणि मग त्या कृतीला गती द्यायची. कृतीमध्ये सुद्धा तेच आहे, सॉर्टिंग करणं सगळ्यात पहिले महत्वाचं आहे. कोणत्या कृतीला तुम्ही गती देताय त्याचा विचार करणं. त्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी पहिले एक बॅकअप फिलॉसॉफीचं, विचारांचं आणि चांगल्या विचारांचं असावं, ज्याच्यासाठी आपल्याजवळ भरपूर साधन आहेत, विचार आहेत, भारतीयता आहे. कारण भारतामध्ये महिलांबद्दलचा जो विचार आहे तो विचार इतका व्यापक मोठा आहे, पण तो झाकोळला आहे. पण सगळ्या या आजकालच्या समाजाच्या आणि खास करून वेस्टर्न विचारांनी तो झाकोळून गेलाय. तर सगळ्यात पहिले तर तो विचार बाहेर काढण्याची गरज आहे, ज्यामध्ये आपण भारतीयता, भारतामध्ये स्त्रीचं स्थान आणि भारतामध्ये आजही ज्या स्त्रीचं स्थान आहे त्याचे छोटे छोटे विचार येतात ना जे समाजामध्ये की असं झालं त्या मुलीला, त्या हे जे आपले माध्यम आहेत प्रचार प्रसाराचे त्यांच्यातनं जास्त पसरल्या जातं. खरं तर मला असं म्हणावंसं वाटेल की आजच्या दिवसाच्या महत्वामध्ये आपण जो आपला ओरिजिनल म्हणजे अगदी मूळ आपल्या भारतामध्ये स्त्रियांबद्दलचा जो विचार आहे, घरांमध्ये आहे, आपल्या आईमध्ये आहे. घरामध्ये आई असते म्हणजे काय असतं, सगळ्यांच्या मनामध्ये ती कृतज्ञता आहे आईबद्दल. आई आहे, बहीण आहे, नातं आहे, पत्नी आहे, मुलगी आहे, ह्या सगळ्यांच्याच घरात असणं हा विचार करून पाहतोच तो भारतीय विचार आहे.
बरोबर आहे. म्हणजे
घरपण घराला येतं ते स्त्रीमुळे येतं.
अगदी खरं आहे. घराला गृह करणारी गृहिणी असं आपण म्हणू शकतो. खरं म्हणजे महिलांना स्वतःचे अधिकार, सन्मान आणि जीवनातल्या संधी ओळखण्याची खूप गरज आहे.
बरोबर.
तर यासाठी नेमकं त्यांनी काय करायला हवं?
बरोबर. SNDT महिला विद्यापीठाच्या कुलगुरूंशी तू बोलती आहेस, त्यामुळे महर्षी कर्व्यांनी 1916 साली जेव्हा विद्यापीठाची स्थापना केली होती त्यांनी एक विचार बाळगला होता आणि तो विचार इतका प्रबल आहे, इतका मोठा आहे की तो आजही आपल्याला लागू पडतो.
<laughs>
तोच विचार मी तुला सांगते. महिलेनी सर्वप्रथम स्वतःला ओळखणे आणि स्वतःवरती विश्वास ठेवणे, त्यासाठी तिला शिक्षित करणे. ते शिक्षण तिला कोणत्याही माध्यमातनं, म्हणजे माध्यमातनं म्हणण्यापेक्षा कोणत्याही ब्रांचचं असो, डिग्री कुठली का असेना, पण तिने स्वतःला ओळखलं पाहिजे आणि मग त्या ओळखीतनं तिने आपले विचार पक्के करून अगदी स्थिर होऊन तिने स्वाभिमानाने मग पुढची पावलं घ्यायची आहेत. तुझा पहिला प्रश्न जो होता ना, कृतीला गती देणं, त्यानंतर सुरू होतं. त्यामुळे शिक्षण देणं आणि तिला शिक्षित करणं, विविध माध्यमातनं शिक्षित करणं, विविध क्षेत्रामध्ये तिला शिक्षित करणं, सक्षम करणं हा पहिलं पाऊल महर्षींनी दिलेलं आहे. पहिली व्याख्या आहे सक्षमीकरणाची. आणि मग त्यानंतर तिला त्याची जाण करून देणं की तुझं स्थान काय आहे समाजामध्ये, तुझं स्वतःसाठीचं स्थान काय आहे, समाजामधलं स्थान काय आहे. जर का ते स्थान कोणीतरी डावलत असेल तर ते कशा पद्धतीने परत स्थिर करायचं ह्याचा सुद्धा तिला शिक्षण दिलं गेलं पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक वेळेला भांडणाचीच गरज असते असं नाही. घरामध्ये परंपरेमुळे, रूढीमुळे किंवा काही आपल्या घरातल्याच व्यक्तींच्या असमंजसपणामुळे जर तिचं स्थान नाकारलं जात असेल तर तिने ते पहिले प्रेमाने, मग कणखर होऊन आणि मग न्यायाचा उपयोग करून सुद्धा, म्हणजे न्याय प्रणाली भारतातली जी आहे त्याचे ज्ञान तिला असायला हवं. म्हणजे मुख्य म्हणजे सांगायचा उद्देश आहे की तिच्यातले असलेले जे काही स्ट्रेंथ्स आहेत त्याची तिला पहिले जाणीव असावी, म्हणजे मग ती असे अस्थिर डिसिजन्स नाही घेणार.
बरोबर आहे. म्हणजे आधी तिने स्वतःला ओळखायला हवं आणि नंतर समाजामध्ये तिने स्वतःची ओळख निर्माण करायला हवी.
ओळख तर करायलाच पाहिजे. एक छान संकल्पना आहे SNDT महिला विद्यापीठामध्ये, कारण ब्रीद वाक्य जे महिला विद्यापीठाचं आमच्या आहे ते म्हणजे संस्कृता स्त्री पराशक्ती. आणि हे इतकं पॉवरफुल आणि सुंदर ब्रीद वाक्य आहे. संस्कृता स्त्री पराशक्तीचा अर्थ असा आहे की जी स्त्री एनलाइटन्ड असते, म्हणजे जिला ज्ञान झालेलं आहे, स्वतःबद्दल ओळख निर्माण झाली आहे, ती स्त्री समाजामध्ये आपल्या परिवाराची व्यापकता वाढवते आणि खूप छान स्वतःबरोबर समाजाचा उद्धार करते.
बरोबर आहे. मॅडम, महिलांनी केलेल्या सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक कामगिरीची दखल घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातोय. तर महिलांच्या या कृतीला गती देण्यासाठी कोणत्या उपाययोजना आखल्या गेल्या आहेत?
हो, असंख्य आहेत. आता मी कालचंच उदाहरण देऊ इच्छिते की महाराष्ट्र सरकारने एक समिती नेमलेली आहे आणि त्यामार्फत समाजामध्ये विविध कार्यांमध्ये ज्या महिला महिलांसाठी काम करतात अशा महिलेला निवडून तिला पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार समारंभ 10 तारखेला आहे आणि या समितीने एक उत्तम काम केलं आहे. शिक्षण क्षेत्रातली ती नसावी असं ठरवलं. असे काही नियम आहेत. सावित्रीबाई फुले पुरस्कार म्हणतो आपण त्याला.
अच्छा.
तर हा एक उदाहरण दिलं की असं जी महिला स्वतःचं जीवन वाहून देते दुसऱ्या महिलेला सक्षम करण्यासाठी. आपल्या पंतप्रधानांनी पण एक वाक्य खूप छान बोलले होते की आता तो ते दिवस गेलेत की महिलेला सक्षम करायचं आहे, आता महिलेच्या माध्यमातनं इतर लोकांना सक्षम करायची गरज आलेली आहे.
किती छान.
त्यामुळे women led empowerment is what he is talking. त्यामुळे विमेन लेड म्हणजे आधी असा एक वर्ग आपल्या पूर्ण समाजामध्ये तयार झालेलाच आहे की ज्या आता हे जाणतात की आपण आहोत, आपण एका पोझिशनवर आहोत. उदाहरण द्यायचं तर माझं जर का तुझं देखील, मी अशा एका ठिकाणी आहे की माझ्याजवळ अशा असंख्य छोट्या मुली पण आहे, मोठ्या बायका पण आहेत समाजातल्या, आणि विविध विचारांनी त्या पीडित आहे असं मी म्हणेन. कारण त्यांना फक्त जाणीव करून द्या, अगं असं नाही, तू यातनं पुढे निघू शकतेस, हा असा असा विचार कर. तर ही सक्षमता स्वतःमध्ये आहे, ती लोकांपर्यंत पोचवायची, त्यांना फक्त बोट द्यायचं थोडंसं छोटंसं, की त्याबरोबर सक्षम होतात.
बरोबर.
तर हे एक दुसरं उदाहरण आहे. तिसरं, विविध पुरस्कार आपल्याला दिसतात. पुरस्काराचे सावित्रीबाई फुलेंचं म्हटलं तर आहेच आहे, पण सगळ्या विद्यापीठांमध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे, सावित्रीबाई फुले आहेत, बाया कर्वे आहेत. बाया कर्व्यांची साथ आपल्या महर्षी कर्व्यांना इतकी सक्षम आणि मोठी होती की त्यामुळे ते एवढं सगळं काम करू शकले. आणि बरेचसे क्षण सुद्धा असे असतात की ज्यांना उजाळा द्यायचा आहे. म्हणजे ह्या महिलांना झाशीची राणीचं उदाहरण तर आपण नेहमीच देतो, पण अशा ज्या न माहिती असलेल्या महिलांची सुद्धा आपल्याला ओळख करून देता आली पाहिजे समाजाला. मला वाटतं हे 8 मार्चचा जो कार्यक्रम आहे आजचा, दृष्टीक्षेप आपण ज्याच्यात बोलतो आहे, त्यामध्ये सुद्धा हेच कार्य झालं पाहिजे की अशा पूर्ण महिला ज्या समाजात अशा आहेत की ज्यांनी आपलं जीवन वाहून दिलं काहीतरी करण्यासाठी, त्या सगळ्यांना उजाळा देणं किंवा एखाद्या विचाराला सुद्धा उजाळा देऊ शकतो.
बरोबर.
आई ही संकल्पनेला उजाळा देणं. आई काय करते, लोकांना वाटतं काय केलं तिने, पण तिथं घरात आहेत ना, त्यामुळे एखादं मोठं व्यक्तिमत्व तयार होत.
एकूणच महिलांनी आणि विशेषतः युवतींनी स्वतःबरोबरच देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी कसा प्रयत्न करायला हवा?
हा.
म्हणजे एक धडाडीची आणि यशस्वी महिला म्हणून आपण त्यांना काय सल्ला द्या?
<laughs> नाही, ठीक आहे, मी सांगू शकते की या माझ्याजवळ किती मुलींपर्यंत विचार पोचवण्याची क्षमता आहे सांगू तुला.
<laughs>
85,000 मुली आज SNDT महिला विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहेत या क्षणाला.
अरे वा.
त्यांच्यापर्यंत जर का हा विचार पोचवायचा असेल तर छोट्या छोट्या कृती करायला हव्या आहेत. सातत्याने तो विचार आपल्या या पूर्ण वायुमंडळामध्ये पसरायला हवा आहे. तो करण्यासाठी छोटे उपक्रम आणि कृतीला गती देणं हे आवश्यकच आहे. आणि ते करण्यासाठी विद्यापीठामध्ये सुद्धा अनेक उपक्रम आहेत आपल्या. म्हणजे प्रोग्राम्स तर आहेतच, इंजिनिअरिंग आहे, फार्मसी आहे, BA, BCom हे सगळं आहे, पण त्याचबरोबर विविध उपक्रम आहेत. ते उपक्रम केवळ SNDT महिला विद्यापीठात आहे असं नाही मी म्हणत आहे, पण ते सगळीकडे आहेत. त्यातले काही मी तुला सांगते. एक आहे प्रकल्प आपला ज्याच्यामध्ये नारी से नारायणी बनवणं मुलींना, म्हणजे त्या कोणतंही शिक्षण घेत असल्या तरी सुद्धा, म्हणजे कोणची डिग्रीचा अभ्यास करत असल्या तरी सुद्धा त्यांच्यामध्ये ती भावना, IKS आता इंडियन नॉलेज सिस्टमला खूप महत्व आपल्या सरकारने दिले आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये. त्या इंडियन नॉलेज सिस्टमला आपण सिलेबस शिकवून नाही होत. म्हणजे आपण एखादा सिलेबस बनवला, 2 क्रेडिटचा वर्गात गेला, शिक्षकांनी तो शिकवला आणि सांगितलं, याने अगदी म्हणजे खूपच मायनर इफेक्ट होतो मुलींवर. त्यापेक्षा हा जो प्रकल्प आहे नारी से नारायणी, ह्यात आपण 3 दिवसाचं रेसिडेन्शियल ट्रेनिंग देतो, त्यांना पुस्तकं उपलब्ध करून देतो, त्यांना विविध विषयांमधले तज्ज्ञ बोलवून त्यांना ते जीवनक्रम म्हणजे आपल्या भारतामध्ये काय काय महत्वाचं आहे हे सांगणं आणि त्यांच्यामध्ये ती इच्छा निर्माण करणं की तू स्वतःला ओळख. आणि त्या नारी से नारायणी मधलं एक छोटासा ब्रीदवाक्य परत पुढचं असं आहे की तू सुखी हो आणि तू रोज रोज आपल्या एखाद्या मुलीला सुखी कर, तिच्या चेहऱ्यावर हसू तर येऊ दे. हा म्हणजे हा विचार जर प्रत्येकीने रोज एकच महिलेला केलं की तू आज हसत खरीच, तुझी स्माईल बघण्यासाठी मी आहे आज, आणि आपल्या डायरीत नोट केलं आज मी हिला आनंदी केलं, असं प्रत्येकीने केलं तर बघ किती छान पूर्ण जग बदलून जाईल माझ्या मते.
किती सुंदर, किती छान, किती सुंदर विचार, अप्रतिम.
<laughs>
मॅडम, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं महत्त्व आणि यासाठी आपण आपल्याकडनं काय योगदान देऊ शकतो याबद्दल अतिशय उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी माहिती दिली. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद मॅडम.
खूप धन्यवाद मला पण हा संधी दिल्याबद्दल.